विचार करा, एकाच वेळी देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि त्याच वेळी जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीसाठी नियम बनवायचेत. हे काम सोपं नक्कीच नव्हतं. भारतीय संविधान लिहिणाऱ्या टीमसमोर नेमकं कोणतं मोठं आव्हान उभं ठाकलं होतं? चला, याच महान संतुलनाचा वेध घेऊया. आणि गंमत म्हणजे संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे आव्हान अगदी सुरुवातीलाच ओळखलं होतं. बघा, एका बाजूला राजकीय समानतेचं वचन म्हणजे सगळ्यांना मतदानाचा समान हक्क, पण दुसऱ्या बाजूला समाजात खोलवर रुजलेली आर्थिक आणि सामाजिक विषमता. आता या दोन टोकाच्या गोष्टींचा मेळ घालायचा कसा? हाच तर सगळ्यात मोठा प्रश्न होता.
तर ह्या प्रचंड मोठ्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी आपल्या संविधानात जणू काही दोन वेगवेगळे आत्मेच ठेवण्यात आले. दोन विचार, जे कधीकधी एकत्र काम करतील तर कधी एकमेकांशी स्पर्धा करतील. आणि खरं सांगायचं तर याच दोन विचारांनी भारताच्या पुढच्या अनेक दशकांची दिशा ठरवली.
आता हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, एका बाजूला आहेत भाग तीन मधले मूलभूत हक्क. हे म्हणजे प्रत्येक नागरिकाला दिलेलं एक संरक्षण कवच आहे. जर कुणी हे हक्क हिसकावून घेतले तर थेट न्यायालयात जाता येतं. आणि दुसऱ्या बाजूला आहेत भाग चार मधली मार्गदर्शक तत्वे. ही सरकारसाठीची उद्दिष्टे आहेत, समाजाला पुढे नेण्यासाठीचा एक रोडमॅप, पण त्यासाठी सरकारला न्यायालयात खेचता येत नाही. एक आहे हक्क, दुसरा आहे ध्येय.
आणि नेमकं यामुळेच भारताच्या स्वातंत्र्यानंतरची पुढची अनेक दशकं म्हणजे एका मोठ्या घटनात्मक रस्सीखेचीची कहाणी ठरली. हा सामना होता वैयक्तिक हक्कांचा विरुद्ध सामाजिक उद्दिष्टांचा. आणि हा सामना लढला गेला देशाची संसद आणि देशाची न्यायालये यांच्यामध्ये. या संघर्षाचं पहिलं रणांगण ठरलं जमीन सुधारणा कायदे. झालं असं की मार्गदर्शक तत्वानुसार सामाजिक न्याय मिळवण्यासाठी संसदेनं जमीनदारी पद्धत रद्द करायचा प्रयत्न केला. पण हा प्रयत्न थेट नागरिकांच्या मालमत्तेच्या मूलभूत हक्काशी जाऊन धडकला. आता पेच निर्माण झाला.
आणि इथून पुढे जो खेळ सुरू झाला तो एखाद्या जबरदस्त रस्सीखेचीसारखा होता. बघा, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये न्यायालयांनी जमीन सुधारणा कायदे रद्द केले. म्हणाले की मूलभूत हक्क सगळ्यात वर आहेत. मग त्याच वर्षी संसदेनं लगेच पहिली घटना दुरुस्ती केली आणि मालमत्तेच्या हक्कावर मर्यादा आणल्या. मग एकोणीसशे सदुसष्टच्या गोलकनाथ केसमध्ये सुप्रीम कोर्टाने जाहीर केलं की संसदेला मूलभूत हक्क काढून घेण्याचा अधिकारच नाही. त्याला उत्तर म्हणून एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संसदेनं आणखी दुरुस्त्या केल्या आणि आपला संविधान बदलण्याचा अधिकार पुन्हा एकदा ठामपणे सांगितला. म्हणजे एकीकडे कोर्ट, दुसरीकडे संसद, हा संघर्ष वाढतच चालला होता.
पण या दशकांच्या संघर्षावर तोडगा काढण्याचा एक प्रयत्न झाला, एका अशा ऐतिहासिक खटल्यात ज्याने भारतीय संविधानाची दिशाच बदलून टाकली.
तो होता नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीचा ऐतिहासिक केशवानंद भारती खटला. आणि सर्वोच्च न्यायालयासमोर एकच कळीचा प्रश्न होता, संविधानात दुरुस्ती करण्याचा संसदेचा अधिकार अमर्याद असू शकतो का, की त्याला काही मर्यादा आहेत? आणि मग न्यायालयाने एक जबरदस्त, अत्यंत कल्पक उपाय शोधून काढला. तो होता मूलभूत संरचनेचा सिद्धांत. सोप्या भाषेत सांगायचं तर कोर्टाने म्हटलं की संसद संविधानात दुरुस्ती करू शकते, पण ती त्याचा आत्मा किंवा त्याची मूळ चौकट बदलू शकत नाही. म्हणजे तुम्ही घरात बदल करू शकता, पण घराचा पाळाच उखडून टाकू शकत नाही. ह्या एका सिद्धांताने एक नवीन संतुलन निर्माण केलं. मग हे मूलभूत संरचना म्हणजे नेमकं काय? तर यात संविधानाची सर्वोच्चता, धर्मनिरपेक्षता, संघराज्यीय पद्धत, कायद्याचं राज्य अशा अनेक गोष्टी येतात. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता? तर तो म्हणजे मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यांच्यातला सुसंवाद आणि संतुलन. न्यायालयाने स्पष्ट केलं की हाच समतोल आपल्या संविधानाचा आत्मा आहे आणि त्याला कोणीही धक्का लावू शकत नाही. आणि हे किती सुंदर रूपक आहे बघा. एकोणीसशे ऐंशीच्या मिनर्वा मिल्स खटल्यात सुप्रीम कोर्टाने म्हटलं की भाग तीन म्हणजे मूलभूत हक्क आणि भाग चार म्हणजे मार्गदर्शक तत्वे ही रथाच्या दोन चाकांसारखी आहेत, एक दुसऱ्यापेक्षा कमी महत्त्वाचं नाही. हा सुसंवाद आणि संतुलनच संविधानाच्या मूलभूत संरचनेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. विचार करा, एक चाक काढलं तर रथ पुढे जाईल का? नाही जाणार. हाच समतोल भारतीय संविधानाचा खरा गाभा आहे. आणि हा जो सगळा संघर्ष झाला, त्यातून जे संतुलन निर्माण झालं, त्यामुळेच आपलं भारतीय संविधान जगातल्या इतर संविधानांपेक्षा खूप वेगळं ठरतं. कसं ते पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. एक लाख सेहेचाळीस हजार तीनशे पंच्याऐंशी ही आहे आपल्या संविधानाच्या इंग्रजी आवृत्तीतील शब्दांची संख्या. जगातलं सगळ्यात मोठं संविधान. पण हा प्रचंड आकार काही उगाच नाही. भारताची अफाट विविधता, इथली अनोखी आव्हानं या सगळ्याचा विचार करून प्रत्येक गोष्ट तपशीलवार लिहिण्याच्या गरजेतून हा आकार आला आहे. आता बघा, आपल्या संविधानकर्त्यांनी जगातील अनेक उत्तम गोष्टी घेतल्या. जसं की युनायटेड किंगडमसारखे संसद सर्वोच्च नाही, तर आपलं संविधान सर्वोच्च आहे. अमेरिकेसारखं ते पूर्णपणे संघराज्य नाही, तर एक अर्धसंघराज्य आहे. म्हणजे काय, तर केंद्राकडेही भरपूर अधिकार आहेत आणि राज्यांनाही स्वायत्त आहे. थोडक्यात, आपण इतरांकडून प्रेरणा घेतली, पण केवळ नक्कल केली नाही. आपल्या देशाच्या गरजेनुसार एक अनोखं मिश्रण तयार केलं. आणि ह्या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. आपलं संविधान हे दगडात कोरलेली गोष्ट नाही, तो एक जिवंत, श्वास घेणारा दस्तावेज आहे.
याचा अर्थ काय? याचा अर्थ हा की ती जी रस्सीखेच आहे ना, वैयक्तिक हक्क आणि सामूहिक उद्दिष्टे यांच्यातली, ती आजही संपलेली नाही. न्यायालय, सरकार आणि हो, आपल्यासारखे सामान्य नागरिक यांच्या माध्यमातून हे संतुलन सतत नव्याने शोधलं जातंय. आणि म्हणूनच तर भारतीय संविधानाला एक जिवंत दस्तऐवज म्हणतात, कारण ते समाजासोबत श्वास घेतं, बदलतं आणि विकसित होत राहतं. आणि हाच प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो. समाज जसजसा पुढे जाईल तसतसं संविधानाचं हे महान संतुलन जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीला कसं परिभाषित करत राहील? वैयक्तिक स्वातंत्र्य आणि सामाजिक गरजा यांच्यातला हा समतोल साधण्याचा प्रयत्नच आपल्या लोकशाहीचं भविष्य कसं घडवेल, हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर येणारा काळच देणार आहे.